दुचाकीवरुन आलेल्या संशयितांनी चारचाकी अडवून आतील दोघांना शिवीगाळ करून मारहाण केली. ही घटना दिनांक दहा रोजी रात्री अकराच्या सुमारास सांगलीवाडी येथील संभाजीनगर झोपडपट्टीसमोरील SANGLI इस्लामपूर रस्त्यावर घडली. मारहाणीत फिर्यादी रोहित नंदकुमार सुतार, वयवर्ष बत्तीस, राहणार भालचंद्र टॉकीजवळ, कुरुंदवाड, तालुका शिरोळ आणि अनिकेत पाटील, पत्ता माहीत नाही, हे दोघेजण जखमी झाले. पोलिसांनी संशयित ओंकार यादव, शिवराज पाटील, विजय पाटील आणि रवी भोरे, सर्व राहणार सांगलीवाडी, यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेची माहिती अशी, फिर्यादी रोहित सुतार आणि त्यांचे मित्र अनिकेत पाटील यांच्या समवेत चारचाकीतून क्रमांक एम एच शून्य नऊ ई के चौतीस एक इस्लामपूरकडे निघाले होते. ते सांगलीवाडीमधील संभाजीनगर झोपडपट्टीसमोर रस्त्यावर आले असता दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा बी एन सदतीस सत्तावन्न आलेल्या संशयितांनी चारचाकीच्या आडवी दुचाकी घातली आणि चारचाकी थांबवली. यानंतर दरवाजावर लाथ मारून वाहनाचे नुकसान केले. तसेच फिर्यादीसह त्याच्या मित्रास शिवीगाळ करून दमदाटी करत मारहाण केली. Bureau report, S B N Marathi, Sangli.